श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या दहा जुलैला वार गुरुवार या दिवशी गुरुपौर्णिमा जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि या दिवशी गुरु आणि शिष्यांमधील नातेसंबंधाचे महत्त्व आपल्याला सांगितले जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. गुरुपौर्णिमेची तारीख आपण बघणारच आहोत. बघा, गुरुपौर्णिमेचा गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो दहा जुलै रोजी एक वाजून छत्तीस मिनिटांनी मध्यरात्री सुरू होणार आहे आणि आषाढ पौर्णिमेची समाप्ती ही अकरा जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजून सहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्य परंपराने नात्यांचा उत्सव आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेत असतात आणि त्यांच्या प्रती आदर व्यक्त करतात. या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला, त्यामुळे या दिवसाला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्राचे पारायण वाचन करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या दिवशी गुरूंना दक्षिणा दिली जाते आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. बौद्ध धर्मातही गुरुपौर्णिमेला विशेष खास महत्त्व आहे, कारण गौतम बुद्धांनी गौतम बुद्धांनी याच दिवशी पहिले प्रवचन दिले होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, आपल्या ज्या आपल्याला जन्मांजन्मीचे दारिद्र्य संपून जाईल असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि नक्की करून बघा. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि नेमकं कोणत्या झाडाचं मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करावी, सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे आणि घरातील आपल्या गुरुजनांचं, आपल्या पालकांचं, आईचं आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहे. गुरूंची पूजा करायची आहे, गुरूंना नैवेद्य अर्पण करायचं आहे, गुरूंना दक्षिणा द्यायची आहे आणि गुरुचरित्र पारायण करणं जर शक्य नसेल तर मग गुरुचरित्र ग्रंथामधील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या दोन अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि जे गुरुचरि जे गुरुचरित्राचा मेरू मानल्या जातात, यामुळे संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते देखील आपल्याला प्राप्त होत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळचा मुहूर्त सकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून ते सात वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुपारचा मुहूर्त जो आहे तर तो बारा वाजून तीन मिनिटांपासून ते एक वाजेपर्यंत असणार आहे. सायंकाळचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या गुरूंचं पूजन करू शकता. आपल्या घरामध्ये या दिवशी आपण गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देव महेश्वरा हा श्लोक जो आहे तर तो प-, आवर्जून पठण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या गुरूंच्या मंत्राचं सुद्धा तुम्हाला या दिवशी घरामध्ये पठण करायचं असतं. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे आणि दान करण्याला विशेष अनन्यसाधारण खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू देवासोबतच माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायण देवाची पूजा करून कथा देखील वाचली जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळ-, मिळते. या दिवशी आपल्या, आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण फरशी पुसत असतो त्यावेळी त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, थोडंसं खडे मीठ आणि थोडासा लिंबूचा रस जो आहे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने फरशी पुसायची आहे. तर बघा, पौर्णिमा ही तिथी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि पौर्णिमेचं महत्त्व हे खूप वेगवेगळं असतं, कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या घरामध्ये धन, धान्य, सुख, शांती, समृद्धी, पैसा कमी पडू नये, घरामध्ये नेहमी शांती असावी यासाठी माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असणं खूप गरजेचं आहे. माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर ती म्हणजे भगवान विष्णू देवांची केलेली सेवा. त्यामुळे या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे की जेणेकरून भगवान विष्णुदेव आपल्यावरती अखंड प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मीची दुःख सुद्धा आपल्या, अ, माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती कृपा होईल. तर आता बघा, आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, अ, परंतु त्या कष्टाचं प-, कधी कधी आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नाही.
सतत तो या ना त्या कारणाने कुठेतरी खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून जात असते. घरामध्ये आई वडील असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांच्यामध्ये सतत वादविवाद, भांडणे, मतभेद होत असतात. घरामध्ये एकोपा, शांती तुम्हाला जाणवत नाही. यालाच आपण काय म्हणत असतो तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसणे. त्यामुळे माता लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी हा जो अतिशय हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे, तर तो आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला या उपायांचा, सेवेचा लाभ जो आहे तर तो मिळ बघायला मिळणार आहे. आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा, कारण की आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये साक्षात द देवी देवता ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. ज्या वेळेस पृथ्वी तलावरती ह्या विशिष्ट तिथी असतात त्यावेळी जी सकारात्मक तत्व पृथ्वी तलावरती असतात तर ती रोजच्या तुलनेपेक्षा तुलनेमध्ये कितीतरी सहस्रपटीने कार्यशील असतात. त्यामुळे उद्या पृथ्वीवरती विष्णू तत्व आणि त्याचबरोबर लक्ष्मी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असणार आहे. आणि या तत्वामध्ये ज्या वेळेस तुम्ही एखादा उपाय करता, सेवा करता तर त्याचे अजून चांगले फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि त्यानंतर जागेवरच बसून सर्वात प्रथम भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तर करा कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक जो आहे तर त्याचंही पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपला गुरुग्रह जो आहे तर हा बलवान होत असतो आणि जीवनात कधीच कशाचीच उणीव, चणचण, कमतरता ही आपल्याला राहत नाही. त्यानंतर रोजची आपली जी काय नित्य देवपूजा आहे, नित्यसेवा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये एक छान दिवा सुद्धा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लोटा भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी साखर जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे, थोडीशी हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि एक छान तुपाचा दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. एक गंध, फूल, अक्षदा, हळदी, कुंकू, अगरबत्ती हे घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जे आपण पाणी सोबत घेतलेलं आहे तर ते तुम्हाला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. आता घ घरी पूजा केली आपण आणि तिथं जात असताना आपल्याला थोडंसं सोबत कच्चं दूध जे आहे ते सुद्धा घ्यायचं आहे. आणि आपण तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिवा आणि धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण पाणी सोबत घेतलेले आहेत आहे तर ते पाणी आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे केळीच्या. यानंतर हळदी कुंकू अक्षदा वगैरे आपण आणलेलं आहे सोबत, ते संपूर्णपणे अर्पण करायचं आहे. विधिवत पूजन करायचं आहे केळीच्या झाडाचं. आणि त्यानंतर जे आपण कच्चं दूध आणलेलं आहे एक कप भर का किंवा तुम्ही वाटीमध्ये थोडंसं घेतलेलं असेल ते, तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाची थोडीशी मुळी जी आहे तर ती का तुम्हाला काढायची आहे, परंतु त्या अगोदर तुम्हाला क्षमा याचना करायची आहे आणि वा म्हणायचं आहे की मी या या कार्यासाठी हे तुमचं थोडंसं मूळ घेत आहे आणि या उपायांचा सेवेचा मला लाभ होऊ द्या. त्यानंतर आपल्याला हे मूळ काढायचं आहे, हाताच्या सहाय्याने काढायचं आहे. झाडाला इजा पोहोचणार नाही असं कोणतंही कार्य आपल्याला करायचं नाही. आता जे काय आपण विळा किंवा काही आपण घेतो काढण्यासाठी तर नाही, तर तुम्ही थोडंसं काडीने खाली उकरू शकता आणि हाताने अगदी थोडंसं काढायचं आहे, जास्त काढायचं नाही. तसं आपल्याला हाताच्याच सहाय्याने काढायचं आहे, कात्रीच्या सहाय्याने चाकूच्या सहाय्याने कट करायचं नाही, तर थोडीसं कट करायचं आहे. आणि केळीच्या झाडाच्या सर्वात प्रथम सात प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहे. भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे तुमच्या घरा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला ती मुळी जी आहे तर ती काढायची आणि थोडीशी तीन इंच चार इंच पाच इंच किंवा अगदी बोटभर असेल तर तेवढी मुळी तुम्हाला कट करावी लागणार. त्यानंतर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर एक लाल कलरचा कपडा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. कपडा घेताना फक्त कोरा घ्या, त्यावरती ती मुळी तुम्हाला ठेवायची आहे. त्या मुळीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि तिला त्याची जी घट्ट गा गाठ असते तर ती बांधायची आहे. म्हणजेच काय तर त्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि एक वेळेस ती मुळी आपल्या हातामध्ये ठेवून तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश सूत्रम जे आहे तर ते पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्या की ती मुळी तुम्हाला भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायची आहे. एक तुम्ही अर्धा तास ठेवा किंवा एक तास ठेवा, तुम्ही तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर ती मुळी उचलून आपल्या पर्समध्ये पॉकेटमध्ये किंवा आपण तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर दुकानामध्ये गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवत असाल ती तिथे देखील ठेवू शकता.
ज्या ठिकाणाहून तुम्हाला पैसा भेटतो त्या ठिकाणी तुम्हाला ही मुळी जी आहे तर ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. अगदी साधा सोपा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. आता हा उपाय तुम्हाला सकाळी म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर करायचा आहे. सकाळी जास्तीत जास्त बारा वाजेच्या आत करा, तुम बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला खूप लवकर होत असतात. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी नऊ नऊ वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी बारापर्यंत करा आणि ज्यांना नाही शक्य झालं तर मग त्यांनी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून द्या आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही आणून घरी उपाय करू शकता, काही अडचण नाही. फक्त दिवस माळवण्याच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता अगदी साधा सोपा उपाय आहे परंतु परिणाम त्याचे खूप आहे. फक्त उपाय करत असताना तुम्हाला जर घरामध्ये सुतक असेल तर मग अशा वेळी उपाय करायला जमणार नाही. जर पिरियड्स असेल तर मग तुमच्या घरामध्ये पावित्र्य सांभाळून तुम्ही हा उपाय इतर दुसरं दुसरे कोणी जसं की पती असेल, मुलगी असेल करण्यासारखी, मुलगा असेल, सासूबाई असतील तर त्या करू शकतात, काही अडचण नाही. फक्त पावित्र्य सांभाळून आपण जी काय सेवा आहे तर उपाय आहे तर ते करायचं आहे. तर आवर्जून उपाय नक्की करून बघा. तर चला, झालेली जी सेवा आहे तर ती स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.